मित्रांनो, कशा आहात? Good afternoon. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. बघा, आता बाहेर गेले होते, आत्ताच आले. तुमचं जेवण नक् झालं का नक्कीच सांगा. सकाळी बाहेर गेले होते बघा दहा वाजता. बँकेत ते आधार कार्ड बँकेला लिंक नव्हतं म्हणून गेले होते बँकेत. आधार कार्ड बँकेला लिंक होतं. एवढी गर्दी बापरे, विचारायचं नाही. बुकवर एंट्री करून घेतली, बँकेला आधार कार्ड लिंक केलं. एवढ्या गर्दी, एवढी गर्दी आज, कारण की शनिवार रविवार सुट्टी, आज सोमवार म्हटल्यावरती भरपूर गर्दी होती. एकतर पिल्लू थांबत नव्हती. आधार कार्ड लिंक करायचं म्हणजे फॉर्म भरायचं, सह्या करायच्या, आणि पिल्लू कुणाजवळ थांबायचं तयार नाही. हे बघा, पिल्लू आत्ताच घरी आली. पिल्लू झोपली आहे बघा. कुठे गेली पिल्लू? पिल्लू दिसं ना काय? हो का, पिल्लू झोपली आहे. आत्ताच आली बघा, आत्ताच जस्ट. आणि त्याला म्हटलं व्हिडिओ नाही काय नाही, एक ब्लॉग तरी टाकावा. तर तुमचं जेवण झालं का नक्कीच सांगा. बघा, मी पोहे खायला घेतलेत, काहीच करून नव्हते गेले. सकाळी नाश्त्याला पोहे केले होते, ते पोहे संभवला डब्याला दे टिफिनला दिले होते आणि तेच पोहे संभव खाऊन पण गेला नाश्ता करून. पिलूने पण नाश्ता केला आणि सकाळचे पोहे झाले. आत्ता म्हटलं किती वाजायला, दोन वाजायला आले. कुठं म्हटलं एवढा वेळ, चला म्हटलं आता कुठं करून. मग पिलूला थोडेसे पोहे ठेवले, थोडेसे मी खायला घेतले बघा आत्ताच. तर या सगळ्यांनी पोहे खायला. कोणाकोणाला पोहे आवडतात सांगा नक्कीच. सगळ्यांनी या पोहे खायला. तुमचं झालं काय सांगा जेवण वगैरे सगळ्यांचं. आज पाऊस नाही बघा, आज ऊनच आहे दिवसभर. आज ऊन आहे, पाऊस नाही आज, अजिबात पाऊस नाही. सकाळी एक सर आली होती पावसाची, त्याच्यानंतर काय पाऊसच नाही बघा. काय माहिती गणपतीत काय करतोय, आता नाही पाऊस. म्हणजे टेन्शन टेन्शन तब्येत पण माझी डाऊन झाली आहे पूर्ण, हाडहाडं दिसायला लागली टेन्शननी. तब्येत खराब झाली माझी आणि सारखं पळायला लागतं, इकडं पळा तिकडं पळा तिकडं पळा तिकडं पळा, चालूच असते. कारण की दोन मुलांना घेऊन सगळ्या गोष्टी मी मॅ मॅनेज करते गावाच्या ठिकाणी. तुम्हाला माहिती आहे मुलांचं म्हटल्यावर किती अवघड असतं, दोन मुलांना घेऊन राहायचं म्हटल्यावर किती अवघड असतं, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचे पप्पा असतात पुण्याला, त्याचे पप्पा पुण्याला असतात जॉबला, आणि मी इथं घेऊन मुलांना दोघांना घेऊन राहते गावा ठिकाणी. ते पण दोन वर्ष झाले. बघूया पुढच्या वर्षी जमलं तर जायचा विचार चालला आहे माझा. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे.
पुढच्या वर्षी जायचं चाललंय. लय म्हणजे जीवाचे हाल व्हायला लागलेत एकटीचे. सकाळी उठून पळापळ आणि जरी तब्येत बिघडली तरी झोपायला होत नाही की बाबा तब्येत बिघडली झोप, कितीही ताप असलं, कितीही उठायला होत नसलं तरी पण उठावं लागतं. का तर मुलांसाठी. संभोची शाळा आहे, ट्युशन आहे, पिलूचं सगळं करायला लागतं, त्यांना खाणं पिणं सगळं काय आहे, त्यामुळे उठावंच लागतं. असं नाही ना पाठीमागे कोणतरी आहे, बाईचे पप्पा आहेत किंवा दुसरं कोण सासू सासरे आहेत तरी चला बा आराम करूया, करतील एक दिवस तरी. असं पण नाही ना, दुखलं तरी नाही दुखलं तरी गोळी खा आणि उठा. माहिती आहे का, उठायची पण ताकद नसते मला तर. माहिती आहे का, संभव नव्हता ना तर पुण्यात होते ना मी, उठायची पण ताकद नव्हती, उठायची पण ताकद नसायची मला. मी झोपून राहायची, जॉबला पण जात नव्हते, एवढं माझं कंडिशन बेकार होतं असायचे. पण आता स्वतःच्या जीवाकडे दुर्लक्ष करून मुलांकडे बघते मी. माहिती आहे का, कोण करू शक शकते सांगा, एवढं आईच करू शकते ना. कारण की असं वाटतं मी जर झोपून राहिली माझं दुखलं तरी मग मुलांक मुलांक कोण बघणार. आणि मुलांच्या मुलांचं सगळं करायचं, खाणंपिणं, त्याच्यासाठी माझं दुखणं पण कुठं पळून जातं काय कळत नाही. कारण की सगळं विचार त्या मुलांचा असतं मला, की मुलांचं हे करायचं, ते करायचं, ते करायचं असतंच ना. त्याच्यासाठी झोपून राहू पण शकत नाही. आणि मुलं मोठी पण नाही की स्वतःच्या हाताने करून खातील वगैरे. संभव पण नऊ वर्षाचा आहे, तो पण हाताने करून खाणार नाही. आंघोळीला पाणी ठेवलं तरी आंघोळीला पाणी उतरून द्यायला काढून द्यायला लागणार त्याला. आंघोळ वगैरे कशी करणार ते स्वतःची आंघोळ. मी आत्तापर्यंत संभवलं स्वतःच्या हाताने आंघोळ करायला लावली. मी अजूनपर्यंत संभव म आता म्हणजे समजायला लागले तेव्हा आतापर्यंत नऊ वर्षच झाला तरी पण मीच त्याला आंघोळ वगैरे घालते. म्हणजे त्याने आंघोळ केलेली मला पसंतच येत नाही, मीच घालते. असं असतं बाईचं आयुष्य, खूप अवघड आहे. सगळ्यांची साथ असली तर काय वाटत नाही, साथ नसले तर एकटीने सगळे हँडल करायचं. तरी पण मी करते बाबा, सगळ्या गोष्टीचा संघर्ष करते आणि पुढे जाते. त्या संघर्षाला, त्या यशाला माझ्या देवाने यश द्यावं हीच माझी प्रार्थना आहे देवाकडं. मी करते सगळ्या गोष्टीला. उन्हा ऊन नाही, ताण नाही, थंडी नाही, पाऊस नाही, मुलांना घेऊन फिरते, सगळे कामं करते, बँकेपासनं इकडंपासनं तिकडंपासनं. आणि गाडी पण नाही बरं का, गाडीची वाट बघत बसायचं, तुम्हाला माहिती आहे, स्टॉपला गाडीची वाट बघत बसायचं, येताना वाट बघायचं, जाताना वाट बघायची, लय अवघड आहे. सिंगल माणूस फिरायला नको वाटतंय, मुलांना घेऊन फिरायचं म्हटलं आणि एका हातात ही ती पिशवी, ती छत्री, तो मोबाईल, <laughs> सगळ्या गोष्टी. जाऊ दे, आलेच संघर्ष करते. देवाने फक्त छान मस्तपैकी फळ द्यावा संघर्षाचा. आणि संघर्ष करत राहणार, मागे पाऊल घेणार नाही. किती मागे पाऊल घेण्याचं कोणी खेचायचा प्रयत्न केला तरी घेणार नाही. चला मित्रांनो, बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. Okay bye.